नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर डिस्कस करणार आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट किंवा ज्याला सेमी गव्हर्नमेंट MBBS colleges म्हणतो त्याच्यासाठी CET sale महाराष्ट्र राज्याच्या mahacet.org.in या वेबसाईटवरून जी काही पहिला राऊंड सुरू झालेला आहे त्याच्या संदर्भातला सीट मॅट्रिक्स आपल्याला सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट MBBS कॉलेजचं संपूर्ण 22 मेडिकल कॉलेजेसमधून किती सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत आणि आपल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स उपलब्ध आहेत पहिल्या राऊंडसाठी, त्या संदर्भात आज आपण चर्चा करण्यासाठी आलो. वास्तविक पाहता एकूण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 22 सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. आपण त्याला प्रायव्हेटच कॉलेज म्हणूया. तीन प्रकारचे कॉलेजेस असतात, एक तर गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट त्याला आपण म्हणतो पण ते खरं तर प्रायव्हेट कॉलेज असतं, आणि डीम्ड म्हणजे ते स्वायत्त संस्था असते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, टोटल MBBS प्रायव्हेटचे महाराष्ट्र राज्यामध्ये सीट्स आहेत ते म्हणजे 3170 टोटल सीट्स आहेत. त्याचनंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये इकडे सीट्स एक पण भरलं जात नाही. इन्स्टिट्यूशन कोट्यामधून 472 सीट्स जातात आणि स्टेट कोट्यामध्ये 2698 एवढे सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. यामध्ये IQ कोट्यामध्ये आपल्याला सांगितलं की IQ किंवा इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोट्यासाठी 472 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. ओपन कॅटेगरीसाठी 1627 म्हणजे 1627 एवढे सीट्स आहेत. SCBC या कॅटेगरीसाठी 317 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी 44 सीट्स आहेत टोटल. NT1 या कॅटेगरीसाठी 38 एवढे सीट्स आहेत. NT2 seat या कॅटेगरीसाठी 53 एवढे सीट्स आहेत. NT3 साठी 30 सीट्स आहेत. OBC कॅटेगरीसाठी 287 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. SCBC किंवा ज्याला मराठा आरक्षण म्हणतो त्याच्यासाठी 317 सीट्स आहेत. EWS या कॅटेगरीसाठी या ठिकाणी कसल्याही प्रकारचं सीट उपलब्ध नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्ये EWS साठी सीट उपलब्ध नसतं. SC कॅटेगरीसाठी 196 सीट्स आहेत आणि ST कॅटेगरीसाठी 106 सीट्स आहेत. बऱ्याच वेळा EWS कॅटेगरीसाठी हे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट, मग ते MBBS असू दे, BDS असू दे किंवा BMS असू दे किंवा BHMS असू दे, याच्यामध्ये आरक्षण जे आहे ते फक्त गव्हर्नमेंटमध्ये असतं, प्रायव्हेटमध्ये आरक्षण नसतं. परंतु इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये चुकून 10% असं दाखवलेलं आहे, ते चूक झालेलं आहे. सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला स्पष्ट लक्षात येतं की प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये कसल्याही प्रकारचं EWS साठी सीट वेकंट नाही. मग माझी EWS category काय होईल, तर ते बाय डिफॉल्ट तुम्ही ओपन कॅटेगरीमधून जात असता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा येणार आहे तो म्हणजे SCBC या कॅटेगरीसाठी. SCBC साठी सुद्धा या ठिकाणी टोटल सीटची जी संख्या आहे ती संख्या 2698 एवढी आहे. SCBC साठी आरक्षण मात्र जसे गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला 10% आहे, तसंच 10% आरक्षण इकडे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा राहत आहे. त्याला ते 317 एवढे सीट्स आपल्याला प्रायव्हेट कॅटेगरीमध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीत इथं 50% कट ऑफ झालेला दिसत नाहीये. बाकी सर्व कॅटेगरीसाठी आपल्या सर्वांना माहीत आहे, SC कॅटेगरीसाठी 13% आरक्षण असतं, त्या ठिकाणी 6.5% प्रायव्हेट कॉलेजमध्ये असतं. ST कॅटेगरीसाठी 7% गव्हर्नमेंटमध्ये आरक्षण असतं, 3.5% इकडे प्रायव्हेट कॉलेजमध्ये असतं. VJ कॅन्डिडेटसाठी सुद्धा आपल्याला माहीत आहे की दरम्यान इकडे 3% आरक्षण असतं. NT 1 कॅटेगरीसाठी 2.5% आरक्षण असतं. NT 2 या कॅटेगरीसाठी 3.5% आरक्षण असतं. त्यानंतर NT 3 कॅटेगरीसाठी 2% आरक्षण असतं. OBCसाठी हे सर्व निम्म होतं, म्हणजे VJसाठी आपल्याला 1.5% आरक्षण होतं. NT 1 या कॅटेगरीसाठी जे काय 2.5% आहे त्या ठिकाणी 1.25% आरक्षण होतं. NT 2साठी जे आपल्याला 3.5% आरक्षण असतं तिथं 1.75% आरक्षण असतं. NT 3 या कॅटेगरीसाठी 2% आरक्षण असतं, ते प्रायव्हेटमध्ये आपल्याला 1% होतं. OBC या कॅटेगरीसाठी 19% आरक्षण असतं, ते आपल्याला इकडे 9.5% आरक्षण आहे. EWSसाठी 10% गव्हर्नमेंटमध्ये आरक्षण असतं, ते प्रायव्हेटमध्ये 0 असतं. ओपन कॅटेगरी शिल्लक राहिलेल्या टोटल सीट्सला ओपन कॅटेगरी म्हणतात. IQ किंवा इन्स्टिट्यूशन कोट्यासाठी 472 एवढे सीट्स आहेत. टोटल आपल्याला 2698 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. एकंदरीत प्रायव्हेट MBBSमध्ये आपल्याला EWS seats नसतात, परंतु SEBCचे सीट्स मात्र 100% मानवांना जे मराठा आरक्षण आहे त्यांच्यासाठी 100% इकडे आपल्याला आरक्षण दिलं गेलेलं आहे. सीट मॅट्रिक्स 2024च्या MBBS BDSचा जो राऊंड आहे 1साठीचं सीट मॅट्रिक्स हे आपल्यासाठी उपलब्ध आहे. याच्यामध्ये EWSसाठी सुद्धा चुकून 10% इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये दिलं गेलेलं आहे, ते तसं प्रकारचं नाही. बऱ्याच वेळा माझा प्रायव्हेटमध्ये तरी नंबर लागेल का हा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना येत असतो. टोटल आपण एक एक्झाम्पल जर घ्यायला गेलं तर 196 सीट्सचे SC कॅटेगरीचे प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि SC कॅटेगरीचे गव्हर्नमेंटमध्ये मात्र 552 एवढे सीट्स आहेत. तर मग या सर्व सीट्सचा जर आपण अभ्यास केला तर दरम्यान 750 एवढ्या SML category SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे आपल्याला MBBS seat मिळणार आहे. परंतु बऱ्याच काही सीट्स एम्स जिपमरमध्ये जातात किंवा ओपनमधून जातात किंवा खूप कमी जातात, SCमध्ये मात्र खूप कमी जात असतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं SC आणि ST कॅटेगरीसाठी जो काही टोटल बेरीज आहे त्याच्यापेक्षा 5च सीट्स तुम्ही जास्त झाल तिथपर्यंत आपल्याला SML येऊ शकतो. कारण 5 ते 10 किंवा जेवढे सीट्स आपल्याला ऑल इंडियामध्ये जातील, मग ते ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स जिपमरला जात असतील तर मात्र तुम्हाला त्याचा बेनिफिट होईल. परंतु इतर कॅटेगरीमध्ये उदाहरणार्थ SEBC या कॅटेगरीचं पाहायला गेलं तर समजा एक्झाम्पल घ्यायला गेलो तर SEBCसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 423 हे गव्हर्नमेंटमध्ये आहेत आणि प्रायव्हेटमध्ये 317 एवढे, म्हणजे सर्वसाधारणपणे 750 एवढे सीट्स आहेत. 750च्या वरती सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे 1100-1100 पर्यंत सुद्धा आपल्याला SEBCच्या विद्यार्थ्यांना नंबर लागणार आहे. म्हणजे ते कसं शक्य आहे तर खूप सारे जे कट ऑफ आहेत SEBC, EWS, OBC आणि ओपन याचा कट ऑफ जवळपास आसपास असतो आणि NTDचा सुद्धा तसाच असतो. NTCचा त्यानंतर त्याच्या खालोखाल असतो. NT1चा कॅटेगरीचा कट ऑफ आणि SC STचा कट ऑफ हा खूप कमी असतो एवढा आहे. व्हीजेचा कॅटेगरी थोडासा हायर साईडला असतो NTBच्या वर. आता EWSचा मात्र या वर्षीचा अभ्यास करायला गेलं तर EWSचा कट ऑफ खूपच खाली राहील असं मला वाटतंय. सर्वात हायर साईडनं ओपनचा कट ऑफ राहील, त्याच्या खालोखाल OBCचा कट ऑफ राहील, ते पण 2 ते 3 मार्काचा राहील. त्यानंतर अगदी 2 ते 3 मार्कावरती SEBCचा कट ऑफ येईल आणि तिथून पुढे म्हणजे ओपन पासून 5 ते 6 मार्कानं SEBCचा कट ऑफ राहील आणि 2 ते 3 मार्काने OBCचा कट ऑफ कमी होईल. परंतु EWS मात्र 10 ते 15 मार्काने कट ऑफ खाली राहू शकतो. त्याचबरोबर व्हीजे कॅन्डिडेटचा सुद्धा चांगला 30 मार्काने ते 40 मार्काने कट ऑफ खाली असतं. NTBचा मात्र चांगला खूपच 50-60 मार्कानं कमी असतो. SC कॅटेगरीचा मात्र आपल्या सर्वांना माहीतच आहे, गव्हर्नमेंटचा कट ऑफ जो आहे तो दरम्यान 60-70 मार्काने 80 मार्कापर्यंत किंवा कधी कधी 100 मार्कापर्यंत सुद्धा कट ऑफ कमी झालेला आहे. त्याचबरोबर ST कॅटेगरीचा मात्र 230 पर्यंत कट ऑफ एका वेळेस तर आपल्याला असं दिसलं की जवळपास 200 मार्कापर्यंत हा कट ऑफ कमी येताना पाहिलाय. त्यामुळं एकंदरीत जे काही प्रायव्हेट MBBSचा सीट मॅट्रिक्स आहे या सीट मॅट्रिक्समध्ये आपल्या सर्वांना 2698 एवढे सीट्स आहेत आणि आपल्या Category wise जे सीट्स आहेत त्या संदर्भातली जी इन्फॉर्मेशन आहे ही तुम्हाला आवडली तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.